नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सौभाग्य रेसिपीजमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे अंड्याची रस्सा भाजी आणि चपाती. तर मी आधी इकडे अंडी स्वच्छ धुवून मंद आचेवरती स्टीम करायला ठेवलेत. लगेचच जर अंडी झाकली तर अंडी फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे मी पाच दहा मिनिटांनंतर अंड्यावरती झाकून ठेवलं आहे. अंडी उकडीपर्यंत मी इकडे चपात्यांसाठी पीठ मळून घेत आहे. तर मी आता इकडे हे छान असं पीठ मळून ठेवलेलं आहे. तोपर्यंत मसाल्याची तयारी करून घेऊयात, म्हणजे पीठ चांगले मुरेल. तर आता हे सगळे मसाले एकत्र करून आपण बारीक वाटून घेऊ. हे बारीक करताना मी येथे अंबारी कांदा लसूण मसाला, लाल तिखट, घरचा साठवणीचा मसाला, हळद आणि मीठ हे एकत्र केलेलं आहे. अशा प्रकारे हे वाटण तयार झालेलं आहे. तर आता आपण भाजीला फोडणी देऊया. त्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. आपण इथे सुरुवातीला बारीक चिरलेला कांदा घालू, कारण आपण वाटणामध्ये कांदा वापरलेला नाहीये. अशा प्रकारे हा कांदा तेलामध्ये तांबूस करून घेऊ. आता हा कांदा तांबूस असा झालेला आहे. आता तेलामध्ये आपण हे वाटण घालून घेऊया. यामध्ये हे वाटण आपण तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. भाजीमध्ये पाणी टाकण्यासाठी मी इकडे पाणी गरम करून घेत आहे. या वाटणामध्ये आता वरून आपण गरम मसाला एकत्र करू. हा घातलेला गरम मसाला एकजीव होण्यासाठी थोडा वेळ झाकून ठेवूयात. आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ. भाजीसाठी गरम पाणी घालूयात. इथे तुम्हाला जेवढा रस्सा भाजीसाठी हवा आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण घालू शकता. आता भाजीला एक उकळी काढू आणि उकळी आल्यानंतर आपण यामध्ये बॉइल्ड अंडी सोडू.
तर बघा, अशा प्रकारे आपल्या दोऱ्याने मी अंड्याचे दोन काप करून अंडी भाजीमध्ये सोडत आहे. दोऱ्यामुळे अंडी एकदम सॉफ्ट कापली जातात आणि शेवटपर्यंत आहे तशीच राहतात. चांगली भाजी उकळल्यानंतर इथे शेवटी कसुरी मेथी घातली आहे आणि अशा प्रकारे आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. तर भाजी साईडला उतरून ठेवते आणि लगेचच चपात्या करून घेते. तर अशा कोमल चपात्या करून घेतलेल्या आहेत. तर अंड्याची रस्सा भाजी आणि चपात्या बनवून झालेल्या आहेत आणि लगेचच जेवायला सुरुवात करूया. तर तुम्ही पण या जेवायला आणि Comment करून नक्की सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.